हिवाळ्याचे दिवस, शांत निळाशार समुद्र किनारा आणि इथे आमच्या कोकणातली पारंपरिक रापण मासेमारी आता सुरू होणार आहे. अ, कोकणातला मच्छीमार खऱ्या अर्थानं या दर्याचा राजा. गेले हजारो वर्षामध्ये जशी आपण कृषी संस्कृती विकसित झाली, तशी आपल्या पारंपरिक मच्छीमारांनी एक मासेमारांची संस्कृती किनारपट्टीला विकसित केली आणि आत्ता फार कमी अशा रापणी, अशी पारंपरिक मासेमार शिल्लक राहिलेले आहेत, जे खऱ्या अर्थानं या निसर्गाला जपून पर्यावरणपूरक मासेमारी करतात. युनेस्कोच्या अहवालाप्रमाणे जगातल्या अतिशय पर्यावरणपूरक अशा मासेमारींमध्ये रापणीची गणना केली जाते. आजकाल एकीकडे आपण बघतो आहोत की मोठ्या प्रमाणावरती समुद्राच्या आतमध्ये जाऊन ट्रॉलर फिशिंग होते आहे, एल ई डी फिशिंग होते आहे, पर्सिनेट सारखी जाळी वापरून मासेमारी केली जाते. याच्यामुळे समुद्राचं, जैवविविधतेचं आणि आपल्या मच्छीमार कम्युनिटीचं खूप मोठं नुकसान होत आहे. पण ह्या अशा पद्धतीच्या मासेमारीमध्ये मात्र या किनारपट्टीलाच आपण होडी फिरून त्या तेवढ्याच परिसरामध्ये जाळं ओढून आपण एक मासेमारी करतो. ही संस्कृती आहे मासेमारीची आणि ही कुठेतरी या गावाने जपली आहे. तर या दोन डोंगराच्या मध्ये एक खाडी आहे, एक छोटीशी नदी आहे, ती इथे येऊन समुद्राला मिळते. त्यात अनेक मँग्रोव्हच्या स्पेसीज आहेत. आता इथे कांदळवन सफारी सुरू झालेली आहे, पण रापणीला मात्र हजारो वर्षांचा इतिहास आहे. आपण आज रापण बघणार आहोत. रापणीचे मासे, पारंपरिक मच्छीमारांची काय अवस्था आहे ती बघणार आहोत. इथे कोकणात आल्याच्या नंतर पर्यटनाच्या माध्यमातून तुम्ही इथल्या स्थानिक माणसांना कनेक्ट होऊन त्यांची जीवनशैली अनुभवायला हवी.
आणि ह्याच्या पुढे ना रापण ही नाही, मासे हे
चायनीज खाते.
हो, आमच्या आता सांगते भवितव्य आमच्या पिढींका बांगडो चोपड्यान कागदार नेऊन दाखव, हो बांगडो असो असता परिस्थिती आहे.
समजायचे नाही आमच्या लोकांना.
आणि येतली आज ना उद्या परिस्थिती.
पण पण हॉटेलवाल्यांना मासे कमी पडणार नाही, ते खैसून येतात नाही, पण ते खैसून येतात ना त्या
ते कुस्त्या चलतो ना त्यांका रत्नागिरी.
ते ट्रॉलरवाल्यांकडनं किंवा जे घुसखोरी करतात त्यांच्याकडनं येतात.
ट्रॉलरवाल्यांकडनं, त्याच्यामुळे आमच्या हीच परिस्थिती इली आहे ना.
त्यांच्यामुळे आमचं आणि आमका सुद्धा बाजारात भविष्यात जाऊन घेऊची पाळी येतली.
मग विदारक सत्य आहे, म्हणजे आमचा जगणं जगणं नाही, पण पर्यटक येऊन एक सुरमईची थाळी खात असा, त्याच्या ताटात येणार लोकांना वाटतं आमच्यामुळे मच्छीमार कोकणातलं वर इलो, अजिबात नाही हो,
असो विषय. हो.
नाही ना, आता आता आम्ही दोन वाजता इथे येलो, दोन वाजता, दोन वाजल्यापासून आम्ही गेलो.
ट्रॉलरवालो वरती इलेलो.
आता तरी आता तुम्ही आता बघला तुमच्या डोळ्याने.
आता किती तास झाले?
हो, बघलं होतं मी त्या दिवशी इल्ले तेव्हा बघलं, म्हटलं टोपलीभर मासे
दोन तास जाऊन गेले.
आणि
घेऊन वीस चाळीस लोक आपण ओढतात, टोपलीभर मासे कसे खातात?
आणि ट्रॉलर कोणते? ट्रॉलर ते सुद्धा मोठ्या उद्योजकांचे आणि राजकारणी लोकांचे ट्रॉलर.
आता ते नवीन कायदो आणून बघतो सर, ट्वेंटी नॉटिकल मैलच्या आसपास आता मोठे प्लेअर उतरतात, म्हणजे उद्या येऊन अदानी कोकणात मासेमारी नाही करता का नाही तो बघ.
हा. हम्म.
पारंपरिक मच्छीमार या नावापुरतं एक अट्रॅक्शन सध्या बनलेलं असा टीव्हीवर दाखवण्यासाठी.
हा,
बाकी परिस्थिती म्हणजे खूपच हलाखीची आहे.
म्हणजे आता म्युझियम मध्ये ठेवूया पारंपरिक मच्छीमार.
हा, म्युझियम मध्ये तुमचा शब्द खरे असं की म्युझियम मध्ये ठेवूया, कारण येणाऱ्या पिढी पारंपरिक हे शब्द ऐकल्यानंतर, मच्छीमार ऐकल्यानंतर काय, तर या बघूसाठी केसरी सारख्या म्युझियम मध्ये ठेवला तर वावग्या नाही ठरत होता.
काय म्हणजे कशामुळे असं वाटतं की आता मासे मिळणार नाही आता आपले?
मासे मिळणार नाही म्हणजे एका कारण हे एलईडी मच्छीमारी, पर्ससीन मच्छीमारी, आता त्यांच्यावर सुद्धा तोडगो असा, पण त्यांचे करते धरते वेगळे असतात, त्याच्यामुळे समुद्रावर राज्य त्यांचंच, आरमाराचं राज्य नाही.
हम्म. म्हणजे एक वेळ आम्ही म्हणा होतो दर्याचो राजा मोंडकर, दर्याचो राजा भिकारी झालो म्हणा हरकत नाही.
हा हम्म
हा,
बरोबर. तिजोरी आसान, तिजोरीची चावी नाही.
म्हणजे दर्या आमचो असा पण त्याचे मालक आता आम्ही नाही.
हा, नाही अजून.
म्हणजे हे जे काय लुटतच आहेत ना त्या लोकांका कळावं म्हणून मी आता तुझ्यावर बोलतोय, कारण तुमची ही रापणीची होडी आहे, बरीच वर्ष मी बघतोय.
हम्म
खवणे गावात दिल्याच्या नंतर गावाची ओळख, सगळेजण मिळान एक प्रकारे कम्युनिटी फिशिंग आमका हयसर बघूक मिळायची. पण मी आता आता बघतोय तर आता एक तर आमका आता आम्ही एवढे दोन तास आता हयसर उभे असो, मासे आमका दिसत नाहीत समुद्राच्या जवळ.
हम्म
ते समुद्राच्या जवळ मासे न येण्याचं कारण काय?
समुद्राच्या जवळ मासे न येण्याचं म्हणजे कारण सीझनवर मासे येत असतात, पण ते मासे या आपल्या रापणीच्या क्षेत्राच्या जवळपास येण्या अगोदरच ते बाहेर बाहेर त्यांना कॅच केला जाता.
बाहेर त्यांचं काय म्हणजे हा
पर्ससीन किंवा एलईडी जे मच्छीमार असतात त्यांच्याकडनं आता कॅच केला जाता. आणि हे मच्छीमार नाहीत, हे परप्रांतीय असत, हे दुसऱ्याच्या हा हे धंदो करू गेलेले असत असं त्याच्या.
हम्म हम्म हे धंदो करतात थोडक्यात. हम्म हम्म म्हणजे ह्यांचा समुद्राशी, ह्याच्या निसर्गाशी असा काही नाता नाही. म्हणजे आम्ही कसो नारळ पहिलो समुद्रात टाकतो, नंतर होडी घालतो, होडीची पूजा करतो. आमच्या दृष्टीने समुद्र म्हणजे देव हा, पण ह्यांच्या दृष्टीने फक्त समुद्र म्हणजे हे एक प्रकारे असुर हत.
हो.
म्हणजे जे काय चौदा मंथनातनं देवान काढले त्याच्यानंतर आता हे जे असुर शिल्लक राहिलेले आहेत.
हा आता बरोबर, म्हणजे त्यांच्यासाठी तर सोन्याचा अंडा देणारा कोंबड्या असा, आता ते कोंबड्या कापून निघाले.
कोंबडा. हा हा
ती मोंडकरांची रापण आणि आमची कोचरेकरांची रापण असं मिळून अं, आता हे दर दिवशी संध्याकाळची आमची रापण शंभर टक्के लागते, कारण हे रापणकारी जास्त लोक येतात ना आमच्या रापणीसाठी.
हा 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 बरोबर. म्हणजे साधारण एक वीस एक लोक तरी आपण होडी बघा, तीस चाळीस लोक हवे.
हां हा तीस चाळीस लोक असतात. हो, तीस चाळीस लोक. नाही तर आम्ही वीस माणसं पण रापण लावली गेली जातात, पण पस्तीस ते चाळीस लोक कंपल्सरी पाहिजे.
बरोबर. हा, कमीत ते हवी.
हो.
होय. रापणीची होडी त्या बाजूने सुरू केलेली आम्ही. एक टोक रापणीचा किनाऱ्याच्या एका टोकात आणि त्या फिरवून आम्ही संपूर्ण रापणीची होडी फिरवून आता एका दुसऱ्या टोकात गेलो आणि दोन्ही बाजून आता ही टांगला लावली. जी तुम्ही काठी बघतात लाकडी, ती घेऊन ती अशी रापण ओढतो. तरी रापण ओढताना पण एक वेगळं व्यायाम होत असा, कारण तुमची ही जी बॅक आहे ती कंटिन्यू स्ट्रेट ठेवून तुमका मागे मागे चालत येऊचा लागता. त्यामुळे रापण ओढणं हे एक स्किल हा, एक रिदम हा तेका. जसं जसं आम्ही पाठी येतो तसं तसा एक प्रकारे एक तेका रिदम आणि एका पॉईंट नंतर परत आम्ही पुढे जाऊन परत मागे येतो. तर एक सिक्वेन्स हा. माझी ना माझी पण झाली शरीर. रापणीचो फडफडीत ताजो बांगडो हा आणि काय काय बांगडो बांगडो. हा, चार तासाची मेहनत चाळीस माणसांची. आणि ह्या सगळ्या गावाला शेकडो वर्ष आम्ही समुद्राच्या जवळ राहून समुद्राक देव मानलो आणि आता आमच्या वाट्याक इतकंसं मासं येतं, कशामुळे?
बरोबर. हे कसं आहे माहिती आहे, आता फरशीनेट आज नाही म्हणून ही थोडीशी मासे इली, म्हणजे फरशीनेट दिसणार नाही तुमका, दिसत नाही दिसणार, त्याच्यावरून थोडीशी मासे इली आणि एल ई डी तर वाटत लायली.
हा, आता नाही दिसत.
त्याच्यावरून प्रत्येक विषय कसो पारंपरिक जो व्हा मच्छीमार तो म्हणजे धसास गेल्लो हा, त्याच्यासाठी काही शासन करूक शकणार नाही.
पण हॉटेलात मात्र मासो मात्र कायम असता, जरी हय नसलो तरी.
तुमका मी काय सांगतो, एलईडीचो आणि फरशीनेटचो मासो रत्नागिरीसून कुडाळ येताच होय मा, तो मासो इतर बाजारात जाता, उदाहरण आमच्या म्हापण बाजारात येता तो.
हा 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 बरोबर.
त्याच्यामुळे त्या विषयात ना आपण काही बोलावू शकतो ना, आपली ताकद तिथपर्यंत नाही असा. आम्ही कसा रापणी काय गावला तर घ्यायचा, नाही तर संध्याकाळी जाऊन घराकडे झोपायचा.
पण ह्या भयंकर आहे ना, म्हणजे भविष्यात मग कायच मासो मिळायचो नाही.
पारंपरिक मच्छीमारी धोक्यात आहे म्हणजे.
पूर्णपणे धोक्यात दिली, कधीतरी दिली, दहा वर्षापूर्वी दिली. आज
आणि एका सर्वस्वी जबाबदार हे ट्रॉलरवालेच असत. पण आता त्यांनी वीस नॉटिकल मैल मध्ये च्या बाहेर मच्छीमारीक आता परत परमिशन देऊचा एक परत सरकार काढत असा. ह्याचे
कोर्टाचे आदेश जे होते ते तुका बिचाऱ्याक माहिती असतले, पण ते कोर्टाचे आदेश आता सुद्धा जरी मार्च एप्रिल मे मध्ये त्यांका बंदी असता तेव्हा तर ते जात, कारण ते शासन फिशरीज वाले असू दे का कस्टम वाले असू दे, ते त्यांका फोन करून सांगतो काय तुम्ही आता जाया.
हम्म. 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 त्यांचा त्यांचा
आज कसे आज येऊ ना, त्यांका फोनार असताला माहिती, काय माहिती असताला माहिती आहे, तुम्ही आता येऊ नको.
हम्म. कठीण आहे सगळं.
परिस्थिती खूपच कठीण आहे आजच्या परिस्थितीत तर, कारण आता ह्या टायमाक जी म्हाकूल मिळाना दसऱ्यापासून दिवाळीपर्यंत सरासरी ती मिळा ती ती पूर्णच बंद झाली.
हम्म. हम्म.
आता बघ तू किती असतं, एक दुसरीच असतली म्हाकूल ती.
हो, दोन चार.
हा, आज त्याचो दर सरासरी पाचशे तो सहाशे रुपये पर किलो हा, पण मिळवण्यातच नाही तर करतलच का.
हम्म. हम्म.
एकोणीसशे ब्याण्णव साली ती अडीच रुपयान किलो दिली जायची आणि ती इतकी अफाट होती की टनाच्या टनात मिळा. आज दोन ना तर तीनच मिळतो.
वीस वर्ष आधी मासे खूप मिळायचे.
हो, मासा म्हणजे आम्ही बांगडो बिंगडो हय सुकत घालू असो, पूर्ण पूर्ण हय सुकत घालू या डोंगरात, पूर्ण सुकत घालू रात्री दिवस.
लोक माडा बिडा काही लोक घालीत म्हणतात मासे. हम्म, हम्म.
गावलो काय काढूनच कंटाळो.
हम्म.
पण आज तसा नाही, आज काय झाला बघ काय गावला तर.
हम्म. पप्पू दादा, या रापणीच्या माशांचा काय करूया?
हा. हे आता केळीच्या आणि हळदीच्या पानात गवतात भाजू आहे.
वा, गवतात भाजून भारी लागतात ना रे.
होय होय होय, मस्त.
भाताच्या गवतात भाजलेलो रापणीचो मासो, कोकणातली एक ट्रूली ऑथेंटिक, खऱ्या अर्थानं इथल्या मातीतली रेसिपी आम्ही करून खाणार आहोत. पण हे सगळं करत असताना तुम्ही या ज्या संपूर्ण व्हिडिओमध्ये बघताय की यामागे काय मेहनत आहे. चार पाच तास कंटिन्यू या समुद्रकिनाऱ्यावरती चाळीस माणसं स्वतःच्या लाईव्हलीहूडसाठी फिशिंग करतात. समुद्राला ओरबाडू नये म्हणून त्याच्या पोटात जाऊन मासा पकडत नाही आणि त्याच्यानंतर मिळतो तो हा रापणीचा मासा. आणि हा असा हा रापणीचा बांगडा आहे, याच्यामध्ये टोळ मासा आहे आणि तो आता आपण चुलीमध्ये आपण टाकतोय आणि हा संपूर्ण जेव्हा भाजून निघेल त्याला आपण हळदीचं पान आणि त्याच्यावरती केळीचं पान लावलंय. असं जवळ घ्या, आता क्लोज. हळदीच्या पानात भाजलेले बांगडे, का वास येत रे, जबरदस्त शिजलेले असत. हळदीच्या पानात गुंडाळून केळीच्या पानात गवतात भाजलेले हे रापणीचे मासे. ही अख्खी प्रोसिजर आपण एक्सपिरियन्स केली. म्हणजे तिथे त्या लोकांसोबत आपण ते चाळीस लोक मिळून एक कम्युनिटी फिशिंग करतात. त्यांची मेहनत आहे त्यामागे, त्यांचा अभ्यास आहे, त्यांचं नॉलेज आहे. परत ते खोल समुद्रात जाऊन एक्सप्लॉइट पण करत नाही आहेत इकॉलॉजीला. तर अशा पद्धतीने मला वाटतं की आपण कोकण समजून घ्यायला पाहिजे, जिथे तुम्ही तिथल्या लोकांसोबत कनेक्ट होता, त्यांचा संघर्ष कळतो. ज्यावेळेस मी आज या लोकांसोबत बोललो तेव्हा त्यांच्या समस्या कळाल्या. डीप सी फिशिंगमुळे काय पारंपरिक मच्छीमारांची आज काय परिस्थिती आहे, काय अवस्था आहे ते कळाली. दर्याचा राजा भिकारी होतोय, आमच्या ताटात मासा येतोय खरा, पण त्यामागची जर्नी आपण समजून घ्यायला हवी. आज बाजारात प्रत्येक प्रकारचा मासा आहे, सुरमई आहे, बांगडा, पापलेट, सगळे मासे मिळतात. पण हे मासे तुमच्या ताटात कसे येतात यामागची जर्नी तुम्ही कधी समजून घेतली आहे का? ती निसर्गाला ओरबाडून येतात की निसर्गपूरक, पर्यावरणपूरक मासे मारतून येतात? आता तुम्ही म्हणाल की मासे मारणं ही हे घ्यायचं, यात कसलं आलं पर्यावरण? पण गेली हजारो वर्षामध्ये आमचे पूर्वज फिशिंग करत आलेले आहेत. मच्छीमार, गाबीत, कोळी, आगरी समाज, खारवी समाज हा या अशा पद्धतीच्या मासेमारी करतच त्याने समुद्र राखलेला आहे, जपलेला आहे. तो एक नारळी पौर्णिमेला नारळ वाहून समुद्राला गारणं घालून त्याला देव मानून त्याच्या पोटातला मासा क्रूरपणे संपवणार नाही म्हणून तो आपण ओढत असतो. तर त्यामागची भावना आपण समजून घ्यायला हवी. आणि हे कुठेतरी आमच्या ताटात येणारं भातासोबतचं जे प्रोटीन आहे कोकणातलं, ते जर वाचवायचं असेल आणि मच्छीमार वाचवायचं असेल तर आपल्याला या समस्याही मांडायला हव्यात. आज हे मासा खातोय तेव्हा या सगळ्या गोष्टी आठवतात आहेत, ही जर्नी आठवते आहे. पर्यटनाबरोबरच कोकण समजून घेण्यासाठी कोकणात यायला हवं. कोकण आपल्या सगळ्यांचं आहे, सगळ्यांनी ते वाचवायला हवं.